तर मित्रांनो, कशा आहेत आजच्या हायलाईट्स? आज आपल्या चॅलेंजचा डे 28. सकाळ सकाळी पाणी पिऊन केली होती आजच्या दिवसाची सुरुवात. मग मी बालू आलो होतो जिममध्ये. आज आपण पूर्ण केले स्क्वॉट्सचे 10 10चे 10 रेपिटेशन्स. वजन होतं आज 40 किलो. आपण घेतले मग डेडलिफ्टचे 20-20चे 2 सेट, टोटल 40 रेपिटेशन्स. मग आपला आजचा लिफ्टिंगचा टास्क झाला पूर्ण. त्यानंतर घरी येऊन पूर्ण केला आपला पाण्याचा टास्क. 2 लीटर पाणी झाले आजच्या दिवसातलं कंप्लीट. मग रानात येऊन करायचे ते आज आपल्याला पटपट आपली कामं पूर्ण, कारण की उद्या आहे संक्रांत आणि आजपासूनच आमच्या गावात झाली तयारी सुरू. पतंग वगैरे सगळे उडायला लागलेले आहेत आणि आपल्याला पण तिकडंच जायचं आहे. तर आज आपल्याला घासाच्या वावरात काम आणि आज आपल्याला इथं जोडायचं आहे ड्रिप सिस्टीम. ड्रिप इरिगेशन बसवण्यासाठी ही सर्व सामग्री आपल्याला लागणार आहे, ती आपण घेतली होती सोबत. आणि हे खाली जे बंडल आहेत ते ड्रिपचे आहेत, जे आपल्याला आथरायचे आहे नंतर. तर मित्रांनो, ही आहे पूर्ण प्रोसेस. पाईप आधी जोडलेला होता आपण, त्याला अशा प्रकारे गिरमेटने होल मारलं, त्यात हा रबर होता, तो ज्या बाजूने खाच आहे त्या बाजूने आत बसवला. आत बसवल्यानंतर त्यावर आपल्याला कॉक जोडायचा आहे, पूर्णपणे पॅक बसवावं लागतं हे. त्यानंतर हा बघा, हा रबर जोडला आहे. त्यानंतर आपण त्यात अशा प्रकारे ज्या साईडने खाच आहे ती बाजू आतमध्ये टाकून पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. आणि अशी आपले कॉक जोडून घेतले पूर्ण सर्व पाईपाला. त्यानंतर आधीमध्ये कुठंच न थांबता मी आलो आहे आपल्या रूमवर. रूमवर जाऊन पूर्ण केला परत पाण्याचा टास्क. ही अर्धी बाटली पाणी, हे 1 लिटर. आणि हे बघा, मी आलो होतो बंगल्यात आणि तिथं चालू आहे पूर्ण पतंगांची तयारी.
स्पेशल ब्लॉग बनवतो.
बालून ते सगळे करीत होते पतंगांना कण, आणि आमच्याकडे याला कण
काय
आयडीत काहीच नाही रे.
इंस्टाग्रामला नाही देऊ.
म्हणतात, तर काही ठिकाणी बरेच वेगवेगळे नाव आहेत त्याला, सुतर पण म्हणतात.
काहीच नाही, कुठंच नाही, गपचूप बस रे.
आणि ते झाल्यानंतर हे बघा आजचा
देत नाही देऊ, पण कोणाला आयडी लाजतोय तुला.
भीती वाटते मला.
संध्याकाळचा सीन. खूप पतंग उडवले पोरांनी, खूप
तरी असंच आपला आनंद.
नाही ते आपला हर्षवर्धन official Harshwardhan कांडेकर दा आला बरं का, आला.
मजा केली आम्ही.
आधी जाऊन दे जाऊन.
इथं म्हणल्यावर आड म्हणून राहिले.
हम नहीं आनी चाहिए ब्लॉग में.
हे तुला ब्लॉग मध्ये घ्यावं लागणार, विषय नाही.
वारे तिरकत आला आता.
गुतला पाच संचित पाच मग. अय दादे.
हा, बरोबर आहे.
अय आद्या
ते आहे.
अय भाऊ काले की
ए पतंग उडून झाल्यानंतर घरी येऊन पूर्ण केला 4 लीटर पाण्यात टास्क. मग आपल्या राहिलेला उरलेला व्यायामाचा टास्क केला पूर्ण. आणि आजच्या दिवसातले आपले सगळे टास्क झाले पूर्ण. ही आजची आपली सपाट्या झाल्यानंतरची कंडिशन. नंतर कंप्लीट केला आपला साडो प्रॅक्टिसचा सेशन. मग आजच्या दिवसातला शेवटचा टास्क आपलं मेडिटेशन केलं पूर्ण. त्यानंतर कंप्लीट केला आपला आजचा डाएट आणि त्यात घेतलं होतं आपण जवळपास 250 ग्रॅम पनीर. नंतर शेवटचा पाण्या टास्क केला पूर्ण. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.